सर, थोडं कॅमेरा मागे.
हा थांब, एका मागे.
अरे, जसं माहीत झालं राहिला ना त्याच्यासाठी.
हाईट डाऊन केले, पाचच्याला भेटू नको.
33 वर्षांचे विकी बाबासाहेब मुख्यादल मेहनतीने पोलीस झाले आणि रेल्वे पोलीस दलात रुजू झाले. सरकारी नोकरी लागली याचा संपूर्ण कुटुंबाला आनंद होता, पण तो आनंद एका घटनेने हिरावून घेतला. मध्य रेल्वेच्या दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान दोन लोकल ट्रेनमधील दरवाजांवर लटकलेले प्रवासी हे एकमेकांना धडकले. एक लोकल कसाऱ्याकडे चालली होती तर दुसरी कसारा लोकल ही CSMT कडे जात असताना ही घटना घडली. लटकलेल्या प्रवाशांच्या बॅगा एकमेकांवर आदळल्या आणि हा अपघात झाला आणि त्यात विकी मुख्यादल हे देखील ट्रेनमधून खाली पडले आणि डोक्याला मार लागून त्यांचा जीव गेला. विकी यांचा नुकताच वाढदिवस झाला होता. विकीबद्दल बोलताना त्यांचे नातेवाईक काय म्हणाले ऐका.
मी त्याच्या मामाचा मुलगा आहे. मला कॉल गावाकडनं आला की आपला विकी पडला आहे, तो जाऊन बघ तिकडे. तर मी बघितला, तर मी विकीच्या फोनवर फोन केला तर मला काय असं कळालं की तो राहिला नाही करून त्याच्या मित्राने सांगितलं. आणि मला जमलंच नाही, मी तसाच निघालो. आत्ता जस्ट पोहोचलोय मी. आता जाऊन बघितलं तर डोक्याला मार लागलाय त्याच्या. आता झाले 3 वर्ष, 3 वर्ष झाले त्याला इकडे लागलेला. पहिला होता तो कल्याणला, कल्याणहून त्याची बदली झाली ठाण्याला. आता ठाण्यात ब्रँचला होता तो. ठाण्यावर ड्युटीला नाही, नाईट करून तो आता घरी निघालेला. हा, मावशी आहे.
त्यांच्या मावशी आहेत. तर त्यांच्या मावशी आहेत, त्या मावशीची आपण बातचीत करणार आहोत. मावशी, तुम्हाला हे कधी समजलं, कसं समजलं?
नाही सर, मला आता आता समजलं. म्हणजे आम्ही कामाला होतो, फोन आला की ऍक्सिडेंट झाला म्हणून आम्ही धावत आलो. आम्हाला असं माहिती नाही की तो झाला म्हणून. कोणत्या जुमड्याचा आहे तो, जालन्याला राहत होता, पण इथंच ड्युटी इथंच करतो तो, इथंच राहतो मुंबईला. त्याच्या आई वडील सगळे गावाला राहतात. नाही नाही, अलग राहत होता.
घरीच नाही होते. आम्हाला एवढं काय माहिती, फक्त आम्हाला फोन आला तुम्ही या करून नाही, इकडनंच भावाने फोन केला.
अलगच. हा, ड्युटी तेवढं माहिती नाही सर की त्या ड्युटी संपून चालला होता की ड्युटीला आला होता, ते माहितीच नाही आम्हाला.
ऍक्सिडेंट झाला, फक्त एवढं सांगितलं.
आम्हाला आता फोन आला 12 वाजता.
निकल के अभी जैसे
फोन आला आम्हाला, त्यांना फोन आला, त्यांच्या विकीच्या वडिलांनी फोन केलेला यांना. तेवढंच माहिती, बाकी काही नाही माहिती.
कल्याण में थी.
मग आता तुमचं काय अधिकाऱ्यांशी बोलणं झालं का? दुसऱ्या पोलिसांशी काय बोलणं?
नाही नाही, ते मग कोणालाच नाही बोलणं झालं. आता आमचा मुलगाच गेला, काय बोलून काय फायदा आहे?
ठाण्यावरून सुटलेले ते जस्ट, ते घरीच चाललेले. तर त्या दरम्यान ते ट्रेनचं काय घासाघास झाली, त्याकरता त्याला लागला तो मार डोक्याला, तर ते डेथ झाली त्यांची.
मग ते राहायचे कुठे ते?
ते राहायला कल्याणला होते सांगतोय तर.
त्यांच्या फॅमिली वगैरे?
फॅमिली वगैरे सर्व तिकडेच राहतात.
त्यांचं गाव कोणतं होतं?
त्यांचं गाव आहे हे जुमडा त्यांचं गाव आहे आणि जिल्हा त्यांचं हे जालना,
जालना.
नाही नाही नाही,
बुलढाणा, बुलढाणा.
तुमच्या घरी त्यांचं येणं जाणं, तुमचं शेवटचं त्यांच्याशी बोलणं कधी झालं, काय झालं?
शेवटचं माझं बोलणं शुक्रवारी चालतं त्याच्यासोबत.
काय बोलणं झालं तुमचं शेवटचं?
काय नाही, त्याला मी इकडे चाललेलो कसाऱ्याला, तर त्याला बोललो कुठे आहेस तू ड्युटीला, तर तो बोलला मी आता ठाण्याला आहे. मला वाटलं कल्याणला असेल तर मी बोलणार होतो, त्याच्याशी भेटणार होतो. तर तो बोलला मी ठाण्याला. मी बोललो ठीक आहे, नेक्स्ट टाइम बोललो, कारण की त्याचा बर्थडे पण होता परवा दिवशी.
किती वर्षापासून ते सेवेमध्ये होते?
आता त्यांना तुम्हाला मुलांना 3-3.5 वर्ष झाले होते आता लागले.
आता काय त्यांच्या आई वडिलांशी काय संपर्क झालेला आहे का, किंवा त्यांच्या पत्नीशी वगैरे काय संपर्क झालेला आहे का?
नाही, आता तर मी आलो, जस्ट बघितलं वगैरे, डोक्याला लागलंय त्याला बघून.
तुम्ही त्यांचा पोलीस अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं का? त्यांनी तुम्हाला काय सांगितलं का?
काही नाही, त्यांनी सांगितलं ते ट्रेनमध्ये प्रवास करताना ते ट्रेनचं दुसरी कोणची ती.
नक्कीच या ठिकाणी हे जो पोलीस कर्मचारी होता हे त्याचे नातेवाईक होते, त्याचे भाऊ आहेत, त्यांचे मावशी आहेत आणि यामध्ये दोन्ही त्याचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. त्यांना आता समोर त्याची पत्नी देखील आहे. ते नाईट ड्युटी संपल्यानंतर आपल्या घरी जात होते, फास्ट लोकल आपल्या घरी जात होते कल्याणच्या दिशेने आणि त्याच वेळी ते कल्याणला राहत होते आणि त्याच वेळी त्या अपघातामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची आता माहिती आता समोर आली. त्यामुळे त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांची पत्नी देखील आहे, त्यांचा मुलगा देखील आहे. मात्र आता हे त्यांच्या नातेवाईक जे आहेत आता ते आता हॉस्पिटलच्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या आता त्यांच्या दुर्दैवी त्यांचा आता मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये पुढची गोष्ट हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्यांना भरपाई सरकार कशा प्रकारे देईल किंवा या सर्व घटना होऊ नये यासाठी सरकार कशा प्रकारे प्रयत्न करेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आकाश दुसरं रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.
याच अपघातात आणखीन काही निष्पाप जीव गेलेत आणि अनेक कुटुंबही उद्ध्वस्त झालेत. आता हा अपघात कशामुळे घडला, यात नेमकी चूक कुणाची होती, ज्या ठिकाणी अपघात झाला तिथे ट्रेन इतक्या जवळ कशा येतात, याआधी तिथे अपघात झालेत का, या सर्व गोष्टी समोर येणं आवश्यक झालेलं आहे. आता या घटनेला नेमकं जबाबदार कोण आणि रेल्वे प्रशासन काय बोलतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंब्र्याहून रणजित इंगळे, लोकमत.